नमस्कार, मी अलका सपकाळे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते अभ्युदयवार्ता या यूट्यूब चॅनेलवर. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, आजचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाशी जोडलेला असतो. ज्याप्रमाणे आपण निसर्गात गेल्यानंतर आपल्या मनाला प्रसन्नता येते, त्याप्रमाणे हिरवा रंग मनुष्याच्या आयुष्यात प्रसन्नता निर्माण करतो. स्त्रीचं सौभाग्य, त्याचा रंग हा हिरवा आहे. स्त्रीचं सौभाग्य, तिचं सौंदर्य हे हिरव्या रंगामध्ये आणखीनच फुलून दिसतं. हिरवा रंग माणसाला प्रसन्नता तर देतोच, पण त्याच्या आयुष्यात भरभराटही देतो. मैत्रिणींनो, आज मी आपली ओळख करून देणार आहे एक अशा खास व्यक्तिमत्व असणाऱ्या व्यक्तीबरोबर, ज्या सर्व गुण संपन्न तर आहेतच, पण सदैव आपल्या प्रसिद्धीशी लांब राहणाऱ्या, आपल्या कामाशी एकनिष्ठ राहणाऱ्या, कामाशी प्रामाणिक, हसतमुख चेहऱ्याच्या, साधारण सिंपल राहणीमान त्यांना फार आवडतं असं व्यक्तिमत्व, महिलांना संघटित करून ठेवणाऱ्या, प्रत्येक महिलेला त्यांच्या कामात तत्परतेने मदत करणाऱ्या अशा शिवसेना शाखा क्रमांक 205च्या शाखा संघटिका सौ कविता माने. नमस्कार, तुमचं आमच्या अभ्युदयवार्ता मध्ये स्वागत आहे. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझा पहिला प्रश्न आहे, एक सामान्य गृहिणी ते शिवसेना शाखा क्रमांक 205च्या शाखा संघटक यापर्यंतचा तुमचा प्रवास कसा झाला?
सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मला ह्या राजकारणात म्हटलं, राजकारण म्हटल्यावर समाजकार्य पहिलं येतं, नंतर राजकारण. आणि मला समाजसेवेची लहानपणापासूनच आवड होती आणि त्या आवड म्हणजे इतकी आवड होती मला ना, म्हणजे मला असं कुठे आजूबाजूचं हे बघितलं, पूर्वी खूप हे गरिबी होती, आता त्यामुळे नाही आहे तशी. तर ते मला बघून माझं मन कुठेतरी हे व्हायचं, असं वाटायचं या लोकांसाठी काहीतरी करावं कधीतरी, पण कुठे हे करायचं. आणि त्यातून मी माझ्या माहेरी सगळे शिवसेनेवाले, सगळे कट्टर शिवसैनिक, माझी आई वडील, माझे माझे भाऊ सगळे, म्हणजे मामा वगैरे सगळे, माझं सगळं कुटुंब. आणि लहान असतानाच मी ह्या काळा चौकीतच माझी जन्मभूमी आहे आणि कर्मभूमी पण आता माझी काळा चौकीच आहे.
अरे वा.
आणि त्या कसं इथे काळा चौकी म्हटल्यावर सगळ्यांनाच माहित आहे, कट्टर शिवसैनिक पूर्वीचे. आणि मी इथेच काळा चौकीत किराण्याचा इथे राहायची आणि त्यामुळे मला त्या तिथे काय बघून बघून ना सारखं हे व्हायचं. आणि विशेष म्हणजे मला बाळासाहेबांबद्दल खूप आदर, प्रेम खूप होतं. कारण बाळासाहेब ज्यावेळेस ह्या इथे व्याख्यानमाला व्हायची आमच्या काळा चौकीमध्ये, त्यावेळेस बाळासाहेब यायचे, तेव्हा मी खूप 10-12 वर्षाचीच होते.
आणि ते ज्या दिवशी असायचे व्याख्यानमालेला, म्हणजे 10-15 दिवस ती व्याख्यानमाला चालायची, वेगवेगळे वक्ते यायचे. पण ज्या दिवशी बाळासाहेब असणार ना त्या दिवशी पूर्ण ते इतकं सुंदर करायचे ना, म्हणजे इतर ना ते असे पूर्वी गरिबीच होती, बांधणांचे हे लावायचे चारी बाजूने बंदिस्त करायला.
हम्म. हम्म.
पण बाळासाहेब येणार ना त्या दिवशी मला आजही कलर तो आठवतोय, म्हणजे निळसर असा कलरचा बाजूने सगळं हे करून घ्यायचे आणि त्यांच्या भरपूर गर्दी असायची. आणि त्यांची जी दरवर्षाची व्याख्यानं हे ऐकून ऐकून ना मला मनावर माझ्या ते हे झालं, हा एकदम म्हणजे असं वेगळं काहीतरी वाटलं, म्हणजे काहीतरी वेगळं आहे.
हम्म. हम्म. मोटिवेट झालं तुम्ही.
म्हणजे त्या लहानपणापासून माझ्या मनावर ते बिंबत राहिलं की सतत हे काय, आणि त्यांचं ते नेहमी हे ऐकून वगैरे. आणि त्यातून मी त्यावेळेस कामगार कल्याण केंद्र आहे नाक्यावर काळा चौकीचं, त्या केंद्रामध्ये मी स्काउट गाईडचं एक घेतलं, शिक्षण घेतलं, म्हणजे कोमल पदापर्यंत गेले आणि एक उच्च पद राहिलं होतं.
हम्म. काळासाठी. हम्म.
नंतर काही अशी एक एक घडलं तर मी तिथून गेली, दुसरीकडे गेली राहायला. आणि नंतर मग त्या ह्याच्यामध्ये हे घेतली होती, एक स्पर्धा घेतली होती याची पाककला.
हम्म. हा.
आणि त्या पाककलेत तुमच्या त्या ह्याच्यात झटपट म्हणजे करून तुम्ही झटपट पहिला हे प्रेझेंट करणार त्यांचा नंबर होता.
टाइम
आणि त्या ह्याच्यामध्ये माझा नंबर आला.
अरे वा.
नंबर म्हणजे 12 वर्षाची होती मी तेव्हा. आणि मला पहिल्यापासून जेवणाची पहिल्यापासूनच आवड आणि माझी आई मला भरपूर शिकवायची, ते करताना मी सतत बघत राहायची काय करते ते.
हम्म.
आणि त्या ह्याच्यात मला नंबर आल्यानंतर ते बक्षीस समारंभाचं हे जेव्हा बक्षीस मिळालं तर मला बाळासाहेबांच्या हस्ते मिळालं.
अरे वा, छान.
आणि ते मला ते अधिकच हे होत गेलं. म्हणजे त्यानंतर मग मला ते स्काउट गाईडमुळे त्यांची आरती बिरती करणं हा म्हणजे मी खरंच म्हणजे हे आहे, हा म्हणजे भाग्यवान आहे मी खूप ह्या बाबतीत.
तुम्हाला मान मिळाला. खरंच भाग्यवान.
आणि मग हे असं करून गेलं. त्यानंतर मग सासरी लग्न झाल्यानंतर सासरी तर सगळं पूर्ण खानदानच आमचं हे.
हम्म.
माझे मिस्टर ते ऐकून मला जरा मनात भीती होती, आपण हे आपले हे कसे व्यक्त करायचे यांच्यासमोर.
हम्म. हम्म.
पण ते सगळेच हे निघाल्यावर मला ते मनाला खूपच म्हणजे माझ्यापेक्षा अति भाग्यवान कोणच नाही.
खरंच खूप भाग्यवान आहात तुम्ही. म्हणजे हा बाळकडू तुम्हाला तुमच्या आईकडून आणि परत इकडे सासरी आल्यानंतरही तुम्हाला चांगला बॅकिंग मिळाला की तुम्ही शिवसेनेसाठी एक चांगल्या कार्यकर्ता होऊ शकलात आणि आहात, तुम्ही करत आहात.
हा आई सासू हो हो.
आणि मॅडम, तुम्हाला त्याबरोबर एक सांगावंसं वाटतं की मी असं ऐकून आहे की तुम्हाला कबड्डी पण छान खेळता येते.
मी कबड्डी खेळायची, सायकलिंग करायची. मला त्या ह्याच्यात बक्षीस पण मिळाली तिकडे किराण्याचा ते स्लो सायकलिंग ह्याच्यात पण मी बक्षीस घेतलं होतं.
अरे वा. हम्म, हम्म.
कबड्डीचं हे करत होते आणि मी डॉजबॉल चांगली खेळायची, डॉजबॉल.
अरे वा.
आणि ते सर मला लग्न झाल्यानंतर पण मला विचारायला लागले, अरे कोण आता तुझ्यासारखं नाही येतेस काय म्हणून. पण मी म्हटलं नाही आता सर जमणार नाही मला.
हम्म.
त्यामुळे ते दिवस गेले होते.
कॅरमही तुम्ही खेळता?
कॅरम पण खेळते आता पण खेळते कॅरम.
नाही, अशीच आवड तुम्ही जोपासत राहा.
म्हणजे मला आवड आहे सगळ्यांची.
तुम्हाला अभ्युदयवार्ता म्हणून खूप म्हणजे आमच्या शुभेच्छा आहे. मग एकंदरीत हा तुमचा जो शाखा संघटक पर्यंतचा प्रवास होता, हा प्रवास तुमचा सहज साध्य तुम्हाला झाला नसेल, त्यात तुम्हाला खूप साऱ्या अडचणी आल्या असतील, त्या अडचणीचा सामना तुम्ही कसा केला ते सांगाल का?
धन्यवाद. काय व्हायचं त्यावेळेस
हम्म,
माझ्या मिस्टरांना, माझ्या सासूबाईंना सगळ्यांना समाजसेवेची आवड होती.
हम्म,
त्यामुळे त्या स्वतः नोकरी करायच्या, माझ्या सासूबाई आणि माझे मिस्टरही, आणि मी गृहिणी म्हणूनच हे करायची, वावरायची.
हम्म, हम्म,
आणि नंतर मग असं 82ला संप झाला मिल कामगारांचा.
हम्म,
त्या पिरियडमध्ये मी राहायची तिथे अशा गरीब, त्यांची परिस्थिती पूर्ण ढासळली, त्यांना कुठे हे नव्हतं.
हम्म,
त्यांची मुलं वगैरे बघून माझ्या मनात कुठेतरी हे व्हायला लागलं. मग मी खानावळी चालू केली, खानावळी घालायला.
हम्म,
आणि ते पहिले पहिले कमीच होते, 10 होते, 10 वरून 20, 25, नंतर 48 पर्यंत गेले खानावळीमध्ये.
हम्म,
आणि मग तो जो हे होता, आणि मी दुपारी 3:30 ती संध्या सकाळी 9, 9:30 हे माझं टायमिंग चहाचं होतं.
हम्म,
मी कंपन्यांना, 6 कंपन्यांचं माझ्या ते कॉन्ट्रॅक्ट असायचं शिवडीला.
हम्म,
त्या कंपन्यांचं कॉन्ट्रॅक्ट घेऊन मी चहा द्यायची आणि ते पैसे यायचे ते मी सगळे बॅलन्स ठेवायचे.
हम्म,
का तर ते मिल कामगार होते ना, जे ज्यांचे गरीब होते, त्यांना मी त्या ह्याच्यात त्यांचं धान्य भरून दे, हे असं मी असे कार्य करायचे.
हम्म,
म्हणजे मला विशेष ती आवडत होती. माझ्या आईपासूनच ती मी जोपासली आणि माझ्या सासूबाईंना पण ही सवय होती.
हम्म,
सासूबाई पण माझ्या ना आमच्या इथे राहायला होती ना लोक, त्यांना असं काय त्या स्वतः हे करायच्या ना, मग घरी येताना त्यांना काहीतरी घेऊन यायच्या, त्यांच्या घरी द्यायच्या, मग पुढे यायच्या.
हम्म, हम्म,
म्हणजे सगळ्यांनाच घरात एकूण सगळ्यांनाच आवड होती आणि ही पुढे यायची. आणि त्या मला कसं असतं, जिथे घरातल्यांची साथ नसते तेव्हा अडचणींचा सामना करावा लागतो.
हम्म. अडचणींचा सामना.
बाहेरच्यांची आपण कसाही सामना करू शकतो, पण घरात सपोर्ट पाहिजे आणि तो मला पूर्ण सपोर्ट होता जाण्यासाठी पुढे.
खरंच.
आणि मी मग त्या ह्याने बघितली, एकच मला हे अशी हे वाटलं नाही पक्ष त्यावेळेस की इथे समाजकार्याला आपल्याला वाव आहे, समाजकार्य ह्या ह्याच्यात येऊन आपण करू शकतो.
हम्म, हम्म,
आवड तर होती आणि त्यातून माझे मिस्टर कट्टर शिवसैनिक, त्यामुळे ते काय करायचे, आणि ते नंतर शाखा प्रमुख झाले माझे मिस्टर.
हम्म, हम्म,
आणि मग मला काम पूर्वी, आता हे सगळं हे आलंय, पण पूर्वी नाही.
हम्म,
पूर्वी कसं भिंती रंगवायच्या, ते चिटकवायचं, मग ते पेस्ट, गव्हाच्या पिठाची पेस्ट करायचो आम्ही आणि ते हे बॅनर हे लावायचं असे आणि भिंती रंगवायचे.
हम्म, हम्म,
माझे मिस्टर हे करायचे आणि त्यांच्या जोडीला मी मग रात्रीचं आणि जायचं, दिवसाचं मिळायचं नाही, ते आम्ही सगळं काम करायचो. म्हणजे पेस्ट मी घरात बनवून न्यायची आणि नंतर मग ह्यांच्या जोडीला हे करून मी ते सगळं करायची. त्यामुळे हे कसं ते आवड अधिकच माझी हे झाली आणि घरातल्यांनी पण मला त्याला विरोध केला नाही.
हम्म,
प्रत्येक वेळी मला इतकी आवड होती याची ना, कित्येक वेळा तर असं घडलं ना की मुलांना मी ट्युशनला घेऊन जायचे आणि बाळासाहेबांचं या नरेबागमध्ये होतं आणि घरी फक्त सांगून ठेवलेलं शेजारच्या बाईला की मी जाते आणि कदाचित बाळासाहेबांची एंट्री झाली तेवढ्या वेळात मुलांना घेऊन तर मी तिथेच बसणार ना, तू माझं ते सांभाळून घे, सांग सगळ्यांना. आणि तसंच झालं, लहान मुलांना घेऊन मी बसली पुढे नरेबाग मैदानात आणि बाळासाहेबांचे सूर्यकांत देसाई तेव्हा आमदार यायला हे होते. तर मग मी म्हटलं बसूया इथे आणि बसलो. आणि त्यावेळेस माझा मुलगा हे होता जरा, त्याला खोकला वगैरे येत होता खूप. तर ते सारखं ना मी त्याला खडी साखर देऊन ठेवली होती त्याला, मग ते खोकल्याला का खडी साखर चोखायला दे. आणि मांडीवर दोन्ही मुलांना, एक मुलगी आणि एक मुलगा लास्ट, त्यांना मी मांडीवर घेऊन झोपायला बसली, पण पूर्ण बाळासाहेबांचं बघितलं का की गोमावी बाई गेली कुठे. पण नंतर त्यांना कळलं की मी ते त्याच्यावर बघितलं, मी टीव्हीवर वाटतं ते सगळ्या बोंबाबोंब झाली. ती म्हणाली अहो ती बघा तुमची सून तिकडे आहे. ते म्हणाले, राहू दे, सांगून जायचं नाही. म्हणजे मला सांगितलं हे.
म्हणजे हा तुमचा प्रवास खडतर पण यशस्वी झाला तुमच्या लाईफमध्ये.
नाही, पण मी ना हे कधी असं हे पण नाही केलं होतं की म्हणजे कुठच्याही पदाची अपेक्षा केली नव्हती. म्हणजे आपण शिवसैनिक आणि साहेबांचे शिवसैनिक कडवट म्हणून ह्या दृष्टीने मी तो विचार केला.
म्हणूनच मी हा शब्द वापरला की सदैव प्रसिद्धीपासून दूर असलेली व्यक्ती मी आज तुमची भेट घालून देणार आहे. हा शब्द मी तुमच्यासाठी खरंच चांगला वापरला. आणि आज तुम्ही एक शाखा संघटक म्हणून शिवसेना शाखा क्रमांक 205 यातील सगळे जे आहेत महिला, त्यांना तुम्ही त्याच्यात जर तुम्हाला बदल करायचा असेल, शाखेत जर तुम्हाला चांगला बदल करायचा असेल तर तुम्हाला काय करायला आवडेल, कोणता बदल करायला आवडेल?
काय होतं माहितीये, महिलांना काय हवं असतं, महिला येतात की नाही, आणि सगळ्या महिलांनी यावं अजूनही. म्हणजे काही जणांना कसं वाटतं शाखेत ज्याला कामं नाही आहेत ती येतात, पण असं नाही आहे. म्हणजे बऱ्याच जणांना म्हणजे असं आपण मी स्वतः ऐकलेलं आहे. आणि असं आहे ना की आवड असली का सवड मिळते, आवड असली का सवड मिळते.
सवड मिळते,
आणि मला मुळात याची आवड आहे म्हणून मी या क्षेत्रात आले. आणि दुसरं महिलांना ना कसं त्यांचे म्हणजे काय हे आहे प्रॉब्लेम, हे करूनच आपल्याला पुढे जावं लागतं, तर त्याशिवाय महिला येत नाही. पण ह्या शाखेचं एक चांगलं वैशिष्ट्य आहे, म्हणजे मला वाटलं होतं मी जेव्हा हे करेन झाली त्यानंतर थोडासा बदल होईल, महिला येणार नाही, पण महिलांना मी यशस्वी झाली हे करण्यात,
सगळ्या महिलांनी मॅडमना साथ दिली, हे खूप इम्पॉर्टंट आहे.
साथ दिली मला.
नक्कीच आज आपण एवढ्या डेडिकेशनने काम करत आहात या क्षेत्रामध्ये, आज पुन्हा अभ्युदय नगरमध्ये तुमचं नाव प्रचलित आहे. तर आज आमच्या अभ्युदय वार्ताच्या जे सगळे ऐकणारे प्रेक्षक आहेत त्यांना तुम्ही आज काय संदेश देणार? जरा कॅमेरा.
त्यांना संदेश द्यायचं म्हणजे कसं, जो कला क्रीडा मनोरंजन क्षेत्रात राजकारणात जे असतील त्यांनी कसं आपल्या कामाशी प्रामाणिक असावं.
प्रामाणिक राहावं खरंच.
कारण का माहितीये, कारण मला स्वतःचा अनुभव आहे. मी कधीच अपेक्षा पण ही केली नव्हती. कुठेतरी न्याय मिळतो आपल्या कामाला, म्हणून प्रत्येकाने आत्ताचं जग बदलत चाललंय सगळं, म्हणून सगळ्यांशी चांगलं मिळून मिसळून राहा, सगळ्यांनी आपल्या कामाशी प्रामाणिक राहा. एक ना एक दिवस फळ उशिरा का होईना पण फळ नक्कीच चांगलं मिळतं आपल्याला.
नक्कीच मिळतं.
आणि सगळ्यांना असं सांगावं लागेल मला की तुम्ही एकजुटीने राहा, सगळ्यांनी एकत्र राहा, सगळ्या चांगल्या गोष्टीचा विचार करूनच तुम्ही पुढे जा. आणि सगळ्यांना माझ्या शुभेच्छा, सगळ्यांनी खूप चांगल्या आहेत. म्हणजे कसं असतं, लोकांना कसं सकारात्मकच असावं.
बरोबर.
कधी कधी कसं वाटतं लोकांना की काय माझ्या आयुष्यात कधी होणार, हे मला सुद्धा पहिलं वाटायचं. मी माझ्यावरून सांगते, मी इतरांचं कोणाचं नाही सांगत. पुढे काय होईल, पुढे काय होईल, ही लोक हे होतील की नाही पुढे, म्हणजे जी पूर्वी हे होती ती आता सगळी चांगली सेटल झाली आहेत, सगळे त्यांची मुलं बिलं अगदी सगळे चांगले आहेत. पण आजही त्यांचं माझ्याकडे येणं जाणं म्हणजे चांगले संबंध आहेत आजही माझे. म्हणून इतरांना सगळ्यांना सांगेन की प्रत्येकाने आपापल्या याच्याशी प्रामाणिक राहा, कामाशी, कुठच्याही क्षेत्रात असाल तुम्ही. आणि तुम्ही आपल्या आई वडिलांना विशेष म्हणजे विसरू नका, कारण आई वडिलांनीच आपल्याला जन्म देऊन पुढे जाण्यासाठी संधी दिलेली असते आणि ते तुम्ही हे करा.
मॅडमकडून आपल्याला खूपच छान संदेश मिळालेला आहे की जे तुम्ही काम करणार ते ऑनेस्टली करा. आपल्या कामाशी प्रामाणिक असणं, आपल्या तत्वांशी प्रामाणिक असणं हे तितकंच महत्वाचं आहे. मॅडम, अभ्युदय वार्तामध्ये तुम्ही आलात, तुमचा अमूल्य वेळ तुम्ही आम्हाला दिला, त्याबद्दल मी अभ्युदय वार्ताकडून तुमचे खूप खूप आभार मानते.
धन्यवाद.
Thank you so much.
तुम्ही पण मला इथे बोलवलं आणि माझे विचार हे करण्याची संधी दिला. धन्यवाद.
Thank you so much.